डॉ. चिंतामणराव देशमुख शहर सभागृहाचे उद्घाटन राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या संकल्पनेतनं करण्यात आलंय. या उद्घाटनानंतर गेले 5 दिवस रोहा शहरातील सभागृहात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं. या कार्यक्रमांदरम्यान नाटक, संगीत, कला अशा विविध क्षेत्रातील कलाकारांनी आपल्या कलेचं भारदस्त सादरीकरण केलंय. त्यामुळे 5 दिवस कसे संपलेत हेही कळालं नाही. शेवटच्या दिवशी शिकायला गेलो एक ह्या नाटकाच्या 13,333व्या प्रयोगाने रोहेकरांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट आणि मोबाईल टॉर्चच्या उजेडात उत्स्फूर्त अशी दाद दिली आहे. सिने अभिनेता प्रशांत दामले यांनी ह्यावेळी नाट्यगृहाचं जतन करणं ही आपली सर्वांची जबाबदारी असल्याचं सांगितलंय. महिन्याला एकतरी नाटक झालंच पाहिजे असं आवाहन त्यांनी केलंय. ते म्हणाले, मी फक्त 3 तास काम करतो. आमदार खासदार साहेब तुम्ही आमच्यापेक्षा जास्त काम करतात. या शब्दात दामले यांनी खासदार सुनील तटकरेंची प्रशंसा केली आहे. या प्रसंगी आलेल्या सर्व कलाकारांचा खासदार सुनील तटकरेंच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आलाय. तसंच तुम्हाला लवकरच दादासाहेब फाळके पुरस्कार मिळावा अशी प्रार्थना खासदार सुनील तटकरेंनी धावीर चरणी केली आहे.
तुमचेही मनापासून आभार मानतो. तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी यांचे आभार मानतो की इतकं छान नाट्यगृह त्यांनी आपल्यासाठी दिलेलं आहे. आता निर्माता म्हणून आणि अभिनेता म्हणून या रंगमंचावर सातत्याने दर महिन्याला किमान एक नाट्यप्रयोग करण्याची जबाबदारी आमची आहे. आणि हे नाट्यगृह उत्तम राखण्याची जबाबदारी तुमची आहे. कारण नाट्यगृह आपण खूप आनंदाने, अभिमानाने खूप करके दिखाएंगे असं करून ते बांधतो, पण नाट्यगृह मेंटेन करणं ही अतिशय अवघड बाब आहे आणि ती तुमच्या आमच्या प्रयत्नातूनच ती मेंटेन होऊ शकते. छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात दुरुस्तीच्या, त्या त्या त्यावेळी केल्या की दुखणं वाढत नाही नाट्यगृहाचं, असं माझा स्वानुभव आहे. तर परत एकदा आदितीताई तुमचे खूप मनापासून आभार मानतो. आता फक्त पेंटचं राहिले तेवढं करून घ्या. पेंटचं पण यांच्याच ताब्यात आहे ना. मी मगाशी पेंटचं नाट्यगृह मगाशी मी यांना म्हणता म्हणता बोललो की पूर्वी आमचा दौरा निघायचा, म्हणजे मोरूची मावशी किंवा ब्रह्मचारी, पाहुणा, हे सगळे दौरे निघायचे. आम्ही मुंबईतून सुरू करायचो आणि साधारणपणे 16 दिवसानंतर आम्ही परत मुंबईत जायचो. इतकी कोकणामध्ये सेंटर्स होती आणि शेवट आमचा गोवा असायचा आणि गोव्याहून आम्ही येताना शेवटचा प्रयोग एक तर चिपळूण किंवा एक तर अलिबाग किंवा एक तर महाड असं आम्ही करून, म्हणजे लवकरात लवकर आम्ही 6, 6:30ला आम्ही मुंबईत पोचू या दृष्टीने आमचे प्लॅन असायचे. पण आता तुमच्या तुम्ही जे काही मनावर घेतलेलं आहे त्यावरून मला असं वाटतं की परत ते सुगीचे दिवस मराठी रंगभूमीला आणि कोकणातल्या नाट्यरसिकांना येणार आहेत. आणि अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो की हे जे काय 13,333, 305 आज 6 प्रयोग झालेत. नाटक हे एकत्रितपणे करण्याची कला आहे. माझ्याबरोबर मी एकटाच काम करत नाही, तर माझ्याबरोबर अजून 22 जण काम करतात. काही दिसतात, काही दिसत नाहीत, पण it's a team work आणि या टीमवर्कमुळेच हे एवढे प्रयोग होऊ शकतात. माझ्या सुदैवाने मला को आर्टिस्ट म्हणजे सहकलाकार, निर्माते सगळेच चांगले मिळाले आणि अर्थात तुम्ही पण प्रत्येक नाटकाला चांगला सपोर्ट केलात, त्यामुळे जबाबदारी वाढते, सारखा चांगला परफॉर्मन्स करावा लागतो, हे ह्यांनाही माहिती आहे आमदार म्हणून. सातत्याने सातत्याने परफॉर्मन्स करावा लागतो 24 तास. बरं, मी तर 3 तास काम करतो, हे तर 24 तास काम करतात ही मंडळी. फोन केला की उचललं नाही तर काय, आमदार साहेब उचललं नाही फोन, असं होतं, बघतो पुढच्या वेळी. तर त्यामुळे मी 3 तास काम करतो, हे जवळजवळ 24 तास काम करतात. त्यामुळे आणि त्या बरं ह्यांचं मला इतकं कौतुक वाटतं की मी अतिशय छोटा अभिनेता आहे, कारण ही मंडळी आहेत ना, यांना त्या त्या जागी तो तो चेहरा घेऊन जावा लागतो. म्हणजे सकाळी एखाद्या सत्यनारायणाच्या पूजेला असतील, त्यानंतर दुपारी एखाद्या मैताला असतील, संध्याकाळी एखाद्या लग्नाला असतील, अजून जरा दुसरीकडे गेलं तर भाषण करायचं असतं, तर त्या त्या ठिकाणी ते ते चेहरे घेऊन जायचं हे किती मोठं अवघड काम आहे. आणि शब्दांची गल्लत होता कामा नये. हां, म्हणजे मैताच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला शुभेच्छा देतो म्हटलं तर वांदे होते. त्यामुळे मला असं खरंच वाटतं की आपल्या महाराष्ट्रातले जे काही सर्व नेते मंडळी आहेत, आम्ही फार लहान आहोत, आम्ही फार लहान आहोत. आम्ही 3 तासच काम करतो. ही मंडळी सातत्याने काम करत असतात आणि सातत्याने काम करत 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 ते आज इथपर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणून त्यांच्या एका आवाजावर किंवा एका शब्दावर हे एवढं मोठं उत्तम नाट्यगृह तयार झालेलं आहे. मी परत तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. रोह्याला खूप वर्षांनी येणं झालं आणि इतका छान ऑडियन्स आहे. आणि बघूया आता पुढची वाटचाल माझी अशीच याच पद्धतीने चालू ठेवायचा प्रयत्न करतो. तुम्हाला परत एकदा मनापासून धन्यवाद देतो.
13,333 प्रयोगाकडे वाटचाल करणारे आणि मगाशी सहजगत्या म्हणाले की त्याला गुणिले 5, म्हणजे 65,000 वेळेला वेशभूषा ज्यांनी बदललेले आज आपल्या रोहेकरांच्यासाठी या ठिकाणी आले. तमाम रोहेकरांच्या वतीने मी त्यांचं अंतःकरणापासून स्वागतही करतो. प्रसंगी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये जसं सर्वोच्च मानाचा पुरस्कार दादासाहेब फाळके पुरस्कार म्हणून म्हटला जातो, खरंतरी मराठी माणसासाठी किंवा मराठी रंगभूमीसाठी सुद्धा आज ना उद्या भारत सरकारला आम्ही विनंती करू तो सर्वोच्च पुरस्कार त्यांनी निर्माण करावा आणि त्या दादासाहेब फाळके पुरस्कारापर्यंत तुम्ही नक्कीच पोचा अशी धावीर महाराजांच्या चरणी आणि त्यांनी मी प्रार्थना करतो. खरं तर सर्वांचीच उत्सुकता पुढच्या आपल्या मध्यंतरांच्या कार्यक्रमाची आहे, पण त्या मुलाला आवरलं नाही तर मगासारखं होईल. इतकं आपल्याबद्दल म्हणणं म्हणजे मी चुकीचं ठरेल. सेन्स ऑफ ह्युमर म्हणजे जे एका सेकंदात ज्या पद्धतीने ते सहज करता, सहज म्हणजे सहज सुंदर अभिनय कसा असू शकतो ते आज आम्ही सर्व तमाम रोहेकर प्रेक्षकांनी अनुभवलं. आणि मला असं वाटतं आमच्या आजच्या दिवसातले हे जे काय गाल आहे हे अजून किती दिवस असेच राहतील मलाही काय माहीत नाही. बाकी आपलं कौतुक करण्यासाठी माझ्या शब्द भांडारा शब्द अपुरे आहेत. कौतुक काय, आपलं आभार, अभिनंदन, आपलं उत्तरोत्तर प्रगती तर नक्कीच त्या ठिकाणी होईल. 13,333च्या नंतरची पुढची वाटचाल खूपच मोठी राहणार आहे. आणि मराठी रंगभूमी जोपर्यंत आहे, म्हणजे जसं आपण म्हणतो की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत, तोपर्यंत प्रशांत दामले हे नाव मराठी रंगभूमीवर प्रसिद्ध आहे. बाकी काय म्हणत नाही, फक्त एवढंच, सुख म्हणजे काय असतं तेवढी एक झलक. बाकी धन्यवाद तमाम रसिक रोहेकर प्रेक्षकांचं धन्यवाद.